बैठक आयोजित केली त्या बैठकीला उपस्थित आदरणीय रामराव मामा खेडकर युवराजने प्रकाशराव बडे अशोक साहेब आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ तुम्हाला प्रश्न पडला असेल हे सगळे ताईचे माणसं ते भाजपचे माणसं आणि प्रचारचे पण पहिली गोष्ट आम्ही भाजपचे नाही आम्ही ताईचे आपण सगळे ताईचे भाजप काय आपल्या बाबदाची पार्टी नाही व त्या आपला बाप सगळ्याचा सा मुंढे साहेब तोपर्यंत होती ज्या दिवशी साहेब गेले त्या दिवसापासून भाजपने आपल्याला त्रास द्यायला सुरू केले आपलं होण्यासारखं नेतृत्व पंकजा ताईला पाच वर्ष घरी बसविलं ताईचा पराभव षडयंत्र रचून केला गेल्या निवडणुकीत ठीक आहे ताई पाडल्या आणि त्यांना पाच वर्ष घरात बसविलं आता लोकसभा लढवायची ताईची इच्छा नव्हती नाय उलाजाने ताईला लढायला लावली लढली लढल्याच्या नंतर पाडलं ते यात पक्षाचाच हाती पक्षाचा हात असा आहे की निवडणूक ऐन रंगात आली आणि त्याच्या आठ दिवस आधी जामखेड कर्जत मध्ये आपण पाहिलं असं की तरुण पुढे सगळे पाहतील मोबाईलवर देवेंद्र फडणवीसनी जामखेडमध्ये येऊन उमेदवारी डिक्लेअर केली उमेदवारी कुडलली आरटी पाटोदा सुरूची मतं कोणाचे ताईचे आपले लाखो मतं इथं ताईचे आणि उमेदवार कोण डिक्लेअर करतोय फडणवीस मग फडणवीसनी उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळं आठ दिवस आधी तिकडचा आजबे काकाचा जो समाज आहे आजबे काका रनिंग आमदार होते ते लोक विचारले आणि दहा पंधरा हजार मतं आपल्या विरोधात आणले मग फडणवीस नेमका ताईला निवडून आणायला आलता का पाडायला आलता हेच कळावला म्हणजे फडणवीसनी ताईला पाडलं आणि तो राग आपल्या सगळ्याच्या मनात आहे आपण सगळे ताईचे आपला भाजपचा काही संबंध नाही आपल्याकडे ताईला आपल्याला शिमवार कमळ आलं की हे तुतारी वाजित कवाई यांना तुतारी वाजवायला जमली आज तुम्ही त्यांच्या बरोबर बघा सगळे लोक ज्यांनी तुतारी वाजली लोकसभेला ते आता कमळ घेऊन फिरत हे कमळ घेऊन फिरत आहेत मग यांना तुतारी वाजायला जमते तर आपण एकदा का शिट्टी वाजू ना काय फरक पडतो शिट्टी वाजायला हे मामा तुतारी तर आवड आहे सुट्टी सोपी शिट्टी झपकून वाजत मग त्याच्यामुळे आपल्याला ही शिट्टी वाजायची आणि देवेंद्र फडणवीसनी जे समजा काही डुकर बिकरं सोडले हे डुकरं पडून लावायचे म्हणजे ही परिस्थिती आहे आम्ही बी काय असे परस्पर घेणार नाही का हे आपण हे करायला लागलो <coughs> सगळं हे ताईच्या हिताचं करतो या मंदिरात आपण ह्या मार्गाची शपथ म्हणून सांगतो हे ताईच्या हिताच आहे हे नेतृत्व आपलं टिकलं पाहिजे जी। यांना जीवरून पक्ष ताप देतोय त्रास देतोय जो ताप जर पुढे कमी करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्व समावेशक उमेदवार घोडे साहेब यांना निवडून आणायचं आणि यांना बी तसं नाही गावागावातून गाड्या लावायच्या निवडून निकाल लागला हजार पाचशे गाड्या घ्यायच्या घोटे साहेबला पुढं घालायचं आणि ताईच्या दारात निवडून <laughs> तुम्ही नाही निवडून पण शकते ना तोच फॉर्मूल आहे निवडून आला की दोन तासात ताई पण ताईला अंदाज पाहिजे ना